रायगड, स्वराज्याची अभेद्य राजधानी. इतिहास सांगतो, या गडाची रचनाच अशी होती की इथे वाऱ्यालाही परवानगीशिवाय प्रवेश नव्हता. महाराजांचा नियम होता, सूर्यास्तानंतर गडाचे दरवाजे बंद झाले की ते कोणासाठीही उघडणार नाहीत, मग समोर खुद्द देव उभा असला तरीही. पण त्या दिवशी नियतीचा खेळ वेगळाच होता. गडावर दूध विकायला आलेली हिरकणी गप्पांमध्ये रमली आणि इकडे सूर्यास्ताची नौबत झडली. महादरवाजाची लोखंडी कवाडे धडकन बंद झाली. हिरकणी धावत दरवाजापाशी आली. पहारेकऱ्यांना विनवणी केली, गयावया केली.
माझं तान्हं बाळ पायथ्याशी एकटंय. ते भुकेलं असेल. उघडा ना.
पण स्वराज्याचा नियम म्हणजे नियम. दरवाजे उघडले नाहीत. रात्र झाली, गडावर सामसूम झाली. पण एका आईच्या काळजात आग लागली होती. समोर हजार फुटांची खोल दरी, जिथे दिवसा बघायलाही भल्या भल्यांची छाती दडपायची, तिथे फक्त काळोख आणि मृत्यूची भीती होती. पण त्या माऊलीनं विचार नाही केला. तिनं पदर खोचला आणि ज्या कड्यावरून साक्षात मृत्यू डोकावत होता तिथे तिनं पाय टाकला. काटे टोचले, दगड निसटले, हातापायातून रक्त वाहू लागलं. पण डोळ्यासमोर फक्त एकच चित्र होतं, आपलं रडणारं बाळ. त्या रात्री रायगडाचा अभेद्यपणा एका आईच्या प्रेमापुढं हरला. पहाट झाली आणि गडावरचे पहारेकरी थक्क झाले. जी बाई रात्री गडावर अडकली होती ती सकाळी खालच्या गावात आपल्या बाळाला दूध पाजत होती. ही बातमी वाऱ्यासारखी महाराजांपर्यंत पोचली. सगळ्यांना वाटलं, आता नियम मोडला म्हणून तिला कडक शिक्षा होणार. हिरकणीला दरबारात हजर केलं गेलं. ती ट्रेम्बलिंग थरथरत होती. पण छत्रपती शिवराय सिंहासनावरून उठले. त्यांनी त्या मातेकडे पाहिलं.
जिथे आमचे शूर मावळे उतरायला घाबरतात, तिथे एक आई उतरून गेली. हा गुन्हा नाही, हा तर मातृत्वाचा पराक्रम आहे.
महाराजांनी तिला साडी चोळी देऊन सन्मानित केलं आणि आदेश दिला,
त्या कड्यावर बुरुज बांधा आणि त्याला नाव द्या हिरकणी बुरुज.
तो बुरुज आजही जगाला ओरडून सांगतोय, जगातली कोणतीही ताकद आईच्या प्रेमाला अडवू शकत नाही. जय भवानी, Jay Shivray.